आपल्या पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांच्या मागे गॅरंटी अमित भैया विलासरावजी देशमुख यांची गॅरंटी. आता मोदी साहेबांची गॅरंटी बघा. मोदी साहेबांची महाराष्ट्रामधलं चित्र बघताय, भैया हेलिकॉप्टरमध्ये उडत आहे. हेलिकॉप्टरमध्ये उडण्याचं नशीब फक्त विलासरावजी देशमुख साहेबांना इथून मिळालं होतं. आणि आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांना जेव्हा मुख्यमंत्री पदाची संधी मिळाली, आपल्या शेतमालाला भाव नव्हता, आम्ही आमचा उमेदवार घेऊन आलो होतो, पण त्यावेळेस म्हणायचे भैया की पार्टीचं तुम्ही सांगताय सगळं बरोबर आहे, भैया तुमच्या बरोबर बरोबर थोडं उमेदवार बरोबर आहे सरपंच. शिवाजीरावजी काळगे यांच्या प्रचाराचे महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आम्ही स्वागत करतो. या सभेसाठी उपस्थित असलेले मतदारसंघाचे नेते माजी मंत्री विनायकरावजी पाटील साहेब, संजयजी शेटे, शिवाजीराव काळगे यांचा उमेदवारी अर्ज भरल्यानंतर आम्ही माननीय अमित भैया देशमुख यांचा साहेबांची नांदेडमध्ये सभा जर बघायचं म्हणलं तर आम्ही हाडोतीमध्ये येतो. साहजिक लोकांची संख्या चार तासामध्ये एवढे लोक तुम्हाला ऐकण्यासाठी आलेले आहेत.
शिवसेना जिल्हाध्यक्ष बालूभाऊ रेड्डी, माजी मंत्री विनायकरावजी पाटील साहेब, सभापती चंद्रकांतजी मध्ये साहेब, अल्पसंख्याक अध्यक्ष सिराजुद्दीन जागीरदार साहेब. या सभेचे आयोजक तथा ज्यांनी एखाद्या भिंगरीसारखं फिरून ही सभा आयोजित केली ते सगळे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना या सर्व कार्यकर्ते उमेदवार डॉक्टर काळगे साहेब यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी सभा आयोजित करण्यात आलेली आहे. सभेच्या पाठीमागे उभा असलेल्या सर्वांना विनंती आहे की आपण समोर असलेल्या खुर्च्यावरती स्थानापन्न व्हायचंय. लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी या ठिकाणी सभा घेण्यात येते.
एक लाख रुपये दरवर्षी आणि साडेआठ हजार रुपये दर महिना खात्यावर ट्रान्सफर होणार आहेत. ही नारी न्याय गॅरंटी, शेतकरी न्याय गॅरंटी, हे फार महत्वाचं आहे, हे आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे, फार महत्वाचं आहे. कर्जमाफी म्हणजे जे शेतकरी कर्जात बुडालेले आहेत भारत देशातल्या त्या सगळ्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफी देण्याची गॅरंटी ही काँग्रेस गॅरंटी कार्ड मध्ये देण्यात आलेली आहे. आणि